एका गावामध्ये रामानंद नावाचा एक तरुण राहत होता. रामानंद खूप गरीब होता. त्याचा या जगात कोणीच नव्हतं. तो अनाथ होता. त्याच्याजवळ संपत्ती, पैसा काहीही नव्हतं. फक्त त्याच्याकडे एक घर आणि एक गाय होती. रामानंदाजवळ शेती करण्यासाठी जमीन नव्हती. त्यामुळे तो आपला उदरनिर्वाह करण्यासाठी जंगलात जाऊन लाकडं तोडून आणत असे. त्या लाकडांना बाजारात विकत असे. अशाच प्रकारे त्याचा उदरनिर्वाह होत होता. तो एवढा गरीब असूनही रामानंदा देवाकडे कोणतीही तक्रार करत नव्हता. रामानंदा रोज सकाळी लवकर उठत असे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तो आपल्या कामाला जात असे. रामानंदाचे महादेवावर खूप श्रद्धा होती. गरीब असूनही तो लोकांची मदत करत असे. जेवढी होईल तेवढी तो लोकांची सेवा करत असे. रोज सकाळी लवकर उठून जंगलामध्ये लाकडं तोडायला तो जात असे. लाकडं विकून त्याला जे काही पैसे मिळत होते त्याच्यातून तो घरातलं राशन घेऊन येत असे. एके दिवशी रामानंद लाकडं तोडण्यासाठी गेला होता. त्या दिवशी त्याचं काम लवकर पूर्ण झालं होतं. लाकडं विकण्यासाठी बाजाराच्या दिशेने निघाला, पण त्या दिवशी खूप जास्त गरमी होती. त्यामुळे त्याचा घसा तहान लागल्यामुळे कोरडा पडला होता. त्याने आजूबाजूला पाणी पाहिलं, पण त्याला कुठेच नदी किंवा तलाव दिसला नाही ज्या ठिकाणी तो पाणी पिऊ शकेल. थोडं अंतरावर चालल्यानंतर त्याला एक झोपडी दिसली. त्या झोपडीला पाहून त्याला खूप आश्चर्यचकित वाटलं. तो विचार करू लागला, एवढ्या भयंकर आणि घनदाट जंगलामध्ये ही झोपडी कोणाची असेल? तो विचार करत होता की कदाचित मला या झोपडीमध्ये पाणी पिण्यासाठी मिळेल, असा विचार करून तो त्या झोपडीच्या दिशेने निघाला. झोपडीजवळ जाऊन त्याने आवाज दिला. रामानंदाचा आवाज ऐकून ती एक मुलगी बाहेर आली आणि तिने त्यांना विचारले की तुम्ही कोण आहात आणि कुठून आला आहात आणि मला का आवाज देत आहात? रामानंद तिला म्हणाला, मी एक लाकूडतोडे आहे आणि मी या जंगलातून लाकडे तोडून जात होतो. मला खूप जोराची तहान लागली. मला तुमची झोपडी दिसली, त्यामुळे मी विचार केला की कदाचित मला येथे पाणी प्यायला मिळेल, म्हणून मी येथे आलो आहे. मुलगी म्हणाली, थांबा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. असं म्हणून ती मुलगी आतमध्ये गेली आणि पाण्याचा ग्लास भरून घेऊन बाहेर आली. रामानंदाने पाणी पिलं, त्यामुळे त्याची तहान भागली. मग त्याने त्या मुलीला विचारलं, तुम्ही कोण आहात आणि या भयानक जंगलामध्ये का राहता? मुलगी म्हणाली, माझं नाव नंदा आहे. मी या जंगलामध्ये एकटी राहते. या अगोदर माझे आजोबा माझ्याबरोबर राहत होते, पण काही दिवसांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. रामानंदा तिचे बोलणं ऐकून म्हणाला, आणि तुमचे आईवडील कुठे आहेत? तेव्हा नंदा म्हणाली, जेव्हा मी लहान होती तेव्हाच माझ्या आईवडिलांचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून मी माझ्या आजोबांबरोबर राहत होते. आता ते पण मला सोडून गेले आहेत. त्यामुळे मी एकटी या जंगलात राहते. रामानंद म्हणाला, तुला एकटीला या जंगलामध्ये भीती वाटत नाही का? ती म्हणाली, मला या जंगलाची सवय झाली आहे.
तेथे राहून माझं अर्धं आयुष्य संपलं आहे. आता राहिलेले आयुष्यही असंच निघून जाईल. आता पाहण्यासाठी राहिलंच तरी काय? माझे आजोबाही मला सोडून गेले. तेव्हा रामानंद म्हणाला, माझं आयुष्य पण तुझ्याप्रमाणेच आहे. माझे पण आई वडील लहानपणीच गेले. माझं या जगात कोणीच नाही. मी स्वतः एकटा गावात राहतो आणि जंगलामध्ये लाकडं तोडून माझा उदरनिर्वाह करतो. तेव्हा नंदा म्हणाली, माझ्याजवळ फक्त माझे आजोबा होते. माझ्या आजोबांना माझ्या लग्नाची नेहमी चिंता सतावत होती. ते नेहमीच हाच विचार करत होते की माझ्यानंतर तुझं काय होईल. त्यामुळे त्यांनी एक दोन ठिकाणी माझ्या लग्नासाठी बोलणीही केली होती. पण मला एकच डोळा असल्यामुळे माझ्याबरोबर कोणीच लग्न करायला तयार नव्हते. याच दुःखामुळे माझे आजोबा हे जग सोडून गेले. नंदाचे हे बोलणे ऐकून रामानंदाच्या मनामध्ये एक विचार आला. तो नंदाला म्हणाला, मला तुम्हाला एक विचारायचं होतं, विचारू का? पण ते विचारताना मला खूप भीती वाटते. नंदा म्हणाली, अशी कोणती गोष्ट आहे त्यासाठी तुम्ही एवढा विचार करत आहात? तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोला. रामानंदाने हिंमत करून म्हणाला, तुम्ही माझ्याबरोबर लग्न करू शकता का? नंदाने क्षणभर त्याच्याकडे बघितलं आणि ती म्हणाली, तुम्ही हे काय बोलत आहात? तेव्हा रामानंद म्हणाला, तुम्ही मला नाहीही म्हणू शकता. मी विचार करत होतो की माझं पण या जगामध्ये कोणीच नाही आणि तुमचंही कोणीही नाही. आपण दोघेही या जगात एकटे आहोत. परमात्माशिवाय आपल्या दोघांचं या जगात कोणीच नाही. आपणच दोघं एकत्र राहून एकमेकांचं दुःख वाटून घेऊया. आपण एकमेकांचा आधार बनू शकतो. तेव्हा ती म्हणाली, पण तुम्हाला माझ्याबरोबर लग्न का करायचं आहे? मला तर एक डोळा नाही, दुसऱ्या डोळ्याने मला जास्त दिसतही नाही. तेव्हा तो म्हणाला, मला या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. तुम्ही फक्त एवढं सांगा की तुम्ही माझ्याबरोबर लग्न करणार का? नंदा म्हणाली, थोडा वेळ विचार करून सांगते. आणि मग लग्नासाठी ती हो म्हणाली. त्यानंतर दोघांचे मंदिरामध्ये लग्न झाले. तो आपल्या पत्नीला घेऊन घरी आला आणि नंतर रामानंदा नंदाला म्हणाला, हे माझं छोटंसं घर आहे आणि या घरामध्ये तुझं स्वागत करण्यासाठी कोणीही नाही. पण या गोष्टीचं तू वाईट वाटून घेऊ नकोस. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेव की तूच या घरची मालकीण आहेस आणि तुला सगळं पाहायचं आहे. रामानंदाच्या लग्नाची गोष्ट सगळ्या गावात पसरली होती. ती बातमी ऐकताच सगळे गावकरी रामानंदाच्या घरी आले. त्याला आवाज देऊ लागले. रामानंद त्यांचा आवाज ऐकून नंदाला म्हणाला, कदाचित आपल्या लग्नाची बातमी या सगळ्यांना माहीत पडली आहे, त्यामुळे हे सगळे मला भेटायला आले आहेत. असं म्हणून रामानंदा बाहेर आला. गावकरी रामानंदाला म्हणाले, आम्ही तर तुला खूपच साधाभोळा समजत होतो, पण तू तर खूपच पोहोचलेला आहेस. लग्नाची भनकसुद्धा लागू दिली नाही आणि लग्न करून घरी आलास. रामानंदा म्हणाला, हे सर्व एवढं लवकर झालं की मला काही सांगायला तुम्हाला वेळच मिळाला नाही. तुम्ही तर माझे परिवार आहात, माझं कुटुंब आहात. मी तुम्हाला का सांगणार नाही? पण हे सगळं एवढ्या घाईघाईत झालं की मला वेळच मिळाला नाही. तेव्हा एक महिला म्हणाली, दादा, हे सगळं ठीक आहे. पण तुम्ही तुमच्या नव्या नवरीला दाखवणार नाही का? रामानंदा म्हणाला, का नाही, आता बोलवतो. असं म्हणून रामानंदाने नंदाला आवाज दिला आणि म्हणाला, बघ बाहेर ये, तुला भेटायला कोण आलं आहे. नंदा बाहेर आली. तिला पाहून गावकरी चकित झाले. तेव्हा एक मुलगी म्हणाली, लग्ना अगोदर तू मुलीला पाहिलं नव्हतं का? आणि जर तुला लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती तर आम्हाला सांगायचं होतं. आम्ही तुझ्यासाठी एक चांगली आणि सुंदर मुलगी शोधून आणली असती. नंदाला गप्प पाहून एक महिला म्हणाली, मला तर वाटते ही आंधळी तर आहेच, पण त्याचबरोबर ही बहिरीसुद्धा आहे. एवढं वाईट ऐकूनही ती गुपचूप उभी राहिली. सगळे गावकरी नंदाची चेष्टा करू लागले. गावातल्यांचं बोलणं ऐकून रामनंदाला राग आला. तो म्हणाला, माझी बायको आंधळी असू द्या नाहीतर बहिरी, तुम्हा लोकांना इथं कोणी बोलवलं आहे का? त्यांचं बोलणं ऐकून एक मुलगी म्हणाली, आम्हाला कोणी बोलवलं नाही. आम्हालाच इच्छा होती नवरीला बघायची, पण तुझ्या बायकोला पाहून माहीत नाही आमचा दिवस कसा जाईल. तिचं बोलणं ऐकून रामनंदाला राग आला आणि तो म्हणाला, कोणी सांगितलं नव्हतं इथं येऊन माझ्या बायकोला बघायला? तुम्ही इथून सगळेजण जा, माझ्या घरातून चालते व्हा. सगळे लोक नंदाचे मस्करी करत तिथून निघून गेले. एवढे सगळे झाल्यानंतरही नंदा काहीच बोललेली नाही. पण रामनंदाला तिचं दुःख समजलं. रामनंदा म्हणाला, हे लोक तर वेडे आहेत. तू चिंता करू नकोस, भोलेनाथ सगळं ठीक करतील. रामानंदाचं बोलणं ऐकून नंदाला थोडं धीर आला. त्यानंतर दोघांचं आयुष्य सुरू झालं. रामानंदाला रोज ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना पाहून नंदाला खूप वा छान वाटत होतं. ती पण रोज सकाळी उठून लवकर उठून रामानंदाबरोबर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत असे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्यामुळे दोघांना खूप शांती मिळत होती. अशा प्रकारे त्यांचं दिनक्रम चालू होतं. एक दिवस नंदा रामानंदाला म्हणाली, तुम्ही तयार व्हा, तोपर्यंत मी नदीवरून पाणी घेऊन येते. असं म्हणून नंदा पाणी आणण्यास नदीवर गेली. नदीवर पोहोचल्यानंतर गावातल्या काही महिला उभ्या होत्या. त्या नंदाला पाहून तिची चेष्टा करू लागल्या. एक महिला म्हणाली, आज हिला असा धडा शिकवायचा की परत ते पाणी भरण्यासाठी येणार नाही, आली नाही पाहिजे. मग सगळ्या महिला तिच्या आंधळेपणाची थट्टा करू लागले. पण नंदाने त्यांच्या बोलण्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. ती गुपचूप उभी राहिली. त्यांचं बोलणं ऐकत होते. त्या महिलांनी नंदाला पाणी भरू दिलं नाही. नंदा गुपचूप घरी परत आली. रामानंदाने तिच्या हातातला रिकामा हंडा पाहिला. तो म्हणाला, रिकामा का घेऊन आलीस? पाणी का आणलं नाहीस? नंदा काही न बोलता घरामध्ये गेली. रामानंदा तिच्या मागोमाग घरात गेला आणि नंदाला म्हणाला, काय झालं?
मी नदीवर पाणी भरण्यासाठी गेली होती तेव्हा तेथे काही गावातल्या महिला माझी थट्टा करू लागल्या. रामानंदाला खूप राग आला होता. तो त्यांच्याबरोबर भांडायला जाऊ लागला, पण नंदाने त्याला थांबवलं. तेव्हा रामानंदा म्हणाला, मी तर तुझ्याबरोबर लग्न यासाठी केलं होतं की तुझं जीवन सुखी होईल, पण मला माहीत नाही की या गावातल्या बायका एवढ्या खालच्या पातळीच्या आहेत. एखाद्याच्या मजबुरीची एवढी मस्करी उडवायची असते का? नंदा म्हणाली, तुम्ही का त्रास करून घेता? यामध्ये त्या महिलांची काय चूक आहे? चूक तर माझीच आहे. गेल्या जन्माच्या कर्माची फळं मी भोगत आहे. रामानंदा म्हणाला, तू काळजी करू नकोस, महादेव सगळं काही ठीक करतील. यानंतर रामाने काही विचार केला आणि म्हणाला, आपण या गावात राहायचं नाही. आपण हे गाव सोडून शहरात जाऊया. त्या ठिकाणी मला काहीतरी काम मिळेल. तेव्हा नंदा म्हणाली, मग या घरचं काय होईल आणि आपल्या गायीची काळजी कोण घेईल? रामानंदा म्हणाला, तू त्याची काळजी करू नकोस. शेजारच्या गावात माझा एक मित्र राहतो. आता तू जास्त विचार करू नकोस. आपल्या जवळ जे सामान आहे त्याला आपण बरोबर घेऊया. रात्रीची वेळ. रामानंदा आणि नंदा डोक्यावर गाठोडे घेऊन गावातून बाहेर जाऊ लागले. तेव्हा अचानक त्यांना समोर एक महात्मा बसलेले दिसले. महात्म्यांच्या चेहऱ्यावर खूपच तेज होते. रामानंदा आणि नंदेने त्यांना पाहून त्यांच्या चरणावर डोकं टेकवले आणि त्यांच्यासमोर हात जोडून उभे राहिले. रामानंदा म्हणाला, गुरुजी, तुम्ही कोण आहात आणि या भयानक जंगलामध्ये काय करत आहात? ते महात्मा त्यांच्या प्रश्नाचे उत्तर न देता म्हणाले, तुम्ही दोघं एवढ्या रात्री कुठे जात आहात? तेव्हा रामानंदाने महात्म्यांना सगळी हकीकत सांगितली. महात्मा म्हणाले, तू तुझ्या महादेवावर विश्वास ठेव आणि एक दिवस येथे माझ्याजवळ राहा. महादेव सर्व काही ठीक करतील. त्या दोघांनी थोडा वेळ विचार केला आणि ते त्या महात्म्याजवळ राहण्यास तयार झाले. ज्या ठिकाणी महात्मा बसले होते त्यांच्या पाठीमागे त्यांची झोपडी होती. महात्म्याने त्या दोघांना झोपडीमध्ये झोपायला सांगितलं. तेव्हा रामानंदा आणि नंदा म्हणाली की हे महात्मा, आम्ही या झोपडीत झोपणार तर तुम्ही कुठे राहणार आणि तुम्ही कुठे झोपणार आहेत? तेव्हा महात्मा म्हणाले, तुम्ही माझी चिंता करू नका. तुम्ही आतमध्ये जाऊन झोपा आणि सकाळी नित्य नियम करून माझ्याजवळ या. महात्माचा आदेश मानून ते दोघेही झोपडीमध्ये झोपायला गेले. सकाळी तीन वाजता उठून महादेवाच्या नामाचा जप करू लागले. आपला नित्यनियम पूर्ण झाल्यानंतर दोघेही त्या महात्माजवळ आले. महात्मा त्यांची वाट पाहत होते. दोघींनीही त्यांना नमस्कार केला. महात्मा नंदाला म्हणाले, बाळा, समोर जी नदी आहे त्यामध्ये महादेवाचे नाव घेऊन स्नान करून ये. नंदा महात्म्यांचं बोलणं ऐकून नदीजवळ गेली आणि ओम नमः शिवाय म्हणत नदीमध्ये उतरली. तेव्हा तिने पाण्यामध्ये एक डुबकी मारली आणि त्यानंतर बाहेर आली. तेव्हा ती जोरजोरात रामानंदाला आवाज देऊ लागली. तिचा आवाज ऐकून तो तिच्याजवळ पळत आला.
तेव्हा नंदा आनंदाने रामानंदाला म्हणाली, मला सगळं काही दिसायला लागलं आहे. तिच्या बोलण्यावर विश्वास झाला नाही. पण जेव्हा त्यांनी लक्ष देऊन पाहिलं तेव्हा त्याला विश्वास बसला की नंदा बरोबर बोलत आहे. पण या चमत्काराबद्दल त्या दोघांना काही समजलं नाही. हे जाणून घेण्यासाठी दोघेही परत महात्माजवळ आले. पण जेव्हा ते दोघे परत आले त्यावेळी तेथे कोणीही महात्मा नाही आणि त्यांची झोपडीही नाही. ते दोघं पाहून आश्चर्यचकित झाले. पण दोघेही महादेवाच्या नामाचा जप करणारे होते. त्यामुळे त्यांना समजलं की हा जो चमत्कार झाला आहे तो सगळा महादेवाच्या नामाचा जप केल्यामुळे झाला आहे. रामानंदाला पहिल्यापासून महादेवावर खूप विश्वास होता. आता नंदा देखील महादेवावर पूर्ण विश्वास करू लागले. यानंतर ते दोघेही शहरात निघून गेले. भगवान महादेवांच्या कृपेने रामानंदाला चांगले काम मिळाले. ते खूप कष्ट आणि प्रामाणिक होता. काही दिवसानंतरच त्यांची गरिबी दूर झाली. भक्तांनो, या कथेतून आपल्याला एकच गोष्ट शिकायला मिळते. ही कथा आपल्याला हे शिकवते की परमेश्वरावर नेहमीच विश्वास ठेवायला हवा आणि त्यांच्यानुसार चालायला हवं. जर आपण असं केलं तर भगवान महादेव आपल्या घरी कोणत्याच गोष्टीची कमतरता राहू देणार नाही. त्यामुळे आपल्याला आजपासून महादेवांच्या नामाचा जप करायला सुरुवात केली पाहिजे. भक्तांनो, कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा व कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. महादेव तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करतील हीच महादेव चरणी प्रार्थना करते. भेटूया नवीन कथेसोबत, संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.